150 वर्ष इंग्रजांच्या गुलामीत अडकलेल्या आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी हजारो क्रांतिकारकांनी बलिदान दिलं. त्यांच्या प्राणाच्या आहुतीनं खऱ्या अर्थाने आपला देश परकीय गुलामगिरीतून मुक्त झालाय. अशा या थोर क्रांतिकारकांचा इतिहास आजच्या तरुण पिढीसमोर मांडणं आवश्यक असल्याचं प्रतिपादन श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक अनिलराव यादव यांनी केलं. शिरोळ येथील एसटी स्टँड मित्रमंडळाच्या वतीनं 9 ऑगस्ट क्रांती दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून यादव बोलत होते. शिरोळ परिसरातील उपस्थित सर्व माजी सैनिकांच्या हस्ते क्रांतीस्तंभाचं पूजन करून राष्ट्रगीत गाऊन थोर क्रांतिकारकांना मानवंदना देण्यात आली. यानंतर ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब माळी यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. यावेळी उपस्थित माजी सैनिक आणि देहदान केलेल्या व्यक्तींचा रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे खजिनदार चंद्रकांत भाट यांच्यासह अन्य मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी माजी सैनिक संघटनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष संजय माने, शिरोळ तालुका अध्यक्ष दिनकर घाटगे, शिरोळ शहराध्यक्ष संजय इंगळे यांनी आपल्या मनोगतामध्ये देशाच्या स्वातंत्र्यलढ्यात थोर क्रांतिकारकांनी आपल्या जीवाची बाजी लावली आहे. अशा शहीद झालेल्या क्रांतिकारकांच्या स्मृतीचं जतन करण्यासाठी देशात सर्वत्र क्रांती दिन साजरा केला जातो. या माध्यमातूनही तरुण पिढीला देशाचा खरा इतिहास समजला जातो, असं सांगून मंडळाचे क्रांती दिनानिमित्त माजी सैनिकांच्या केलेल्या सत्काराबद्दल आभार मानले. यावेळी माजी सैनिक मोहन कोगे, सुधाकर अर्दाळे, हनुमंत काळे, बापू मुल्ला, संपत इंगळे, शहाजी काळे, आनंद खोत, दत्तात्रय गावडे, दगडू कांबळे, संभाजी गावडे, रामदास गावडे, बबन गावडे, पोपट कांबळे, पांडुरंग घाटगे, रमेश काळे, शिवाजी कांबळे, दादासू काळे, विश्वास पाटील, रामदास गायकवाड, जयसिंग शिंगाडे, हरी धुमाळे, सहदेव कुंभार, वसंत माने तसेच अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते खंडेराव हेरवाडे, पांडुरंग पवार, परवेज मेस्त्री, राजेंद्र पुंदे, अमर उर्फ नाना कदम, बाळासाहेब पाटील, सयाजी पाटील, मारुती कोळी, राजाराम माने, दीपक गावडे, रणजित पवार, सर्जेराव कांबळे, मारुती जाधव, दरगू पाटील, प्रकाश पाटील यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. यादव सोसायटीचे चेअरमन DB Chavan यांनी आभार मानले. शिरोळ प्रतिनिधी, Marathi S News.